तर नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण थोडक्यात पण महत्त्वाचे पाहणार आहोत की चैतन्य गडकरी त्या बिल्डिंगची माहिती घेतो. त्यानंतर त्यांना कळतं की ही बिल्डिंग एस एस बिल्डरची आहे, म्हणजेच ती महिपत शिकरेची आहे. त्यानुसार अर्जुन आणि आधी सापडलेल्या पुराव्याची व याची एक चेन तयार झाली असे म्हणतो. ते कोर्टात जायला निघतात. इकडे महिपतला कळतं व तो म्हणतो अर्जुनला सगळं कळलं आहे, आता तो मर्डर दुसऱ्यावर ढकलायला लागणार. इकडे सुभेदारांच्या घरी प्रताप जेवणासाठी येतो. त्यानंतर सायली कोर्टात जायला निघते. मग सायली व तन्वी कोर्टात एकत्र येतात. बाहेर येताच तन्वी सायलीला सुनावत असते, पण सायली तिला पूर्ण उरते व तिला सुनावते व म्हणते की तन्वी, तू दुसऱ्याच्या पायात पाय घालते पण तूच पडते. अशा प्रकारे दोघींमध्ये संभाषण होत असते. पण तन्वी अचानक हरीशचे नाव घेते. त्यानंतर सायली म्हणते की तो मृतदेह हरीशचा आहे हे तुला कसं कळलं? ते फक्त आम्ही मधुभाऊला सांगितलेलं होतं. त्यावर तन्वी ते धुडकावून देते व म्हणते मला आठवत नाही व त्या दोघी कोर्टात जायला निघतात. इकडे कोर्टात अर्जुन व चैतन्य त्या केसबद्दल बोलत असतात. तिथेच दुसऱ्या बाजूला उभे असलेला महिपत एका माणसाला कसली तरी चिठ्ठी देतो व म्हणतो त्या पोलीस गाडीतून बाहेर जो माणूस येतो त्या पिंट्याच्या हातात दे व तो माणूस त्या पिंट्याच्या आडवे जाऊन धडकल्याचे नाटक करतो व ती चिठ्ठी त्या पिंट्याला देतो. अर्जुन व चैतन्य बोलत असतात तोपर्यंत तिथे रविराज किल्लेदार येतो. मग अर्जुन तो सकाळी घडलेला सर्व प्रकार रविराजला सांगतो. त्यानंतर ते त्या रिपोर्टरबद्दल बोलत असतात. थोड्या वेळात तिथे ॲडव्होकेट दामिनी देशमुख, महिपत व साक्षी शिकरे येतात. त्यानंतर त्या दोघ त्या सगळ्यामध्ये संवाद होतो. त्यानंतर ते सगळे एकमेकांसमोर येतात. अर्जुन दामिनी देशमुखला म्हणतो की तुम्ही इथे कशा काय, आज तर तुमची केस तर नाही. त्यानंतर दामिनी देशमुख व अर्जुनमध्ये संवाद होतो. त्यानंतर दामिनी देशमुख, साक्षी, महिपत कोर्टाच्या आतमध्ये जायला निघतात. तोपर्यंत सायली आणि तन्वी कोर्टात पोचतानाचं दाखवलेलं आहे. तन्वी मात्र अर्जुन व रविराजला एकत्र बघून दचकते. पण अर्जुनच म्हणतो की चक्क तन्वी आणि सायली एकाच गाडीतून एकत्र आल्या. त्यानंतर थोडासा मजेशीर संवाद होताना दाखवलेले आहे. त्यानंतर चैतन्य रिपोर्ट आला आहे असं म्हणतो व तो बघण्यासाठी जातो. पण तन्वी म्हणते कसला रिपोर्ट? मग रविराज म्हणतो तन्वी चल आपण आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो, इथेच मालिकेचा आजच्या भागाचा शेवट होतो.